मंडळी नमस्कार. खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण का प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जो वेळ भेटणार आहे तो खरंच वेळ मौल्यवान आहे. आणि आज मी प्रत्येक वेळेला सांगत असतो, आयुष्यामध्ये एखादा गुरु असावा. तर गुरु का असावा? तर आपण केलेला खर्च, आपण दिलेला वेळ आणि आपण केलेला विचार हा एक मार्गी एकनिष्ठतेने हा कारणी लागला पाहिजे प्रत्येकाच्या आयुष्याला. आणि आज खिलार दुनियेमध्ये आपण प्रत्येकजण शोधत असतो. काय शोधत असतो? जे पाहिजे ते. मग जे पाहिजे ते शोधण्यासाठी त्या पाठीमागं गुरु असावा. आणि जे पाहिजे ते शोधायसाठी आणि अभ्यास करण्यासाठी गुरुशिवाय तुम्हाला समजणार नाही जे पाहिजे ते आपल्याला काय पाहिजे नेमकं. तर मंडळी, माझा अभ्यास जवळपास 2013 ते 14 पासून करतोय. नमस्कार.
नमस्कार.
या बैलाचा मालक होण्याच्या अगोदरचा 2 मिनिटाचा प्रवास एक स्पष्ट शब्दात सांगायचा. जरा पुढे या थोडं. हां.
काटाळ आणि ट्रकारे डबकी मारणारे.
नाही, ते झाला गुणधर्म झाला.
हां हां.
पण या रक्तापर्यंत येण्याचा प्रवास किंवा या रक्ताची गोष्ट डोक्यात बसण्याची वेळ किंवा कोणापासून तुमच्या डोक्यात ह्या रक्ताची गोष्ट बसली?
जवळ 12वी सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी एक 2-3 दिवस झालं बाहेर कामाला होतो, पंढरपूरला चालू होतो. सहज तुमच्यापाशी आल्यानंतर जेव्हा तुमची माझी ओळख नव्हती, सर्वप्रथम तुमची माझी ओळख झाली, बरोबर का? तेव्हापासून सिद्धापूर खाणीचा बैल चांगला घेतला तर घ्यायचा, नाही तर त्या नादी लागायचं नाही. नुसतं दारात टर्की मारून पण उपयोग नाही, देखूनपणा कोरीवपणा पण बैलाचा असला पाहिजे, ह्या उद्देशाने घेतलोय. आज हे जुळलेला बैल मी घेऊन आज चांगल्या माणसाला देतोय. मला भरपूर माणसं मागत होते, त्या बैल दिला नाही, कारण मला बैल बाहेर पाठवाय ना, आपल्या माणसाला बैल द्यायचा आहे म्हणून मी बैल अजून फिरशे सिद्धापूर खाणीला ज्या माणसाला आवड आहे त्या माणसाला मी बैल दिला. आज बाबा ही मारतंय की हे डरकी मारतंय की असं करतंय की त्या असल्या माणसाला मी चुकून सगळं बैल देत नाही याच्या पुढे पण अजून.
बालाजी, सिद्धापूर खाणीचं रक्ताची गोष्ट डोक्यात कोणापासून बसली आणि कोणापासून समजली?
हे राजमळगे आणि भारत मळग्यामुळं आपण आलो होतो इकडं, तेव्हा तुम्ही यांनी सांगितले सिद्धापूर खाणीचा बैल पाळला तर ते एकदा रक्त बघ. मग बाप लेकाची पण जोड बसली आणि नाद पण सिद्धापूर खाणीचा लागला. आणि ह्याच्या पुढे पण बैल सगळे पाळायचे असले तर दारा डरकी मारल्याशिवाय बैल पाळायचा नाही, हे आज मी आजही आज ठरवलंय.
कधीपासून ठरवलं?
हे जेव्हा तुम्ही आणि मी जेव्हा भेटलो, कारण आपल्या दोघांचं रक्त एक झालं. आज बरेच माणसं भेटतील बाबा, त्यांना प्रत्येकाची आवड निवड वेगळी वेगळी असते, पण तुमची माझी सिद्धापूरची खाणीची लाईन आहे, बैला जशी लाईन आहे तशी तुमची आमची लाईन झाली आहे. म्हणून सिद्धापूर खाणीची आवड तुम्हा आम्हाला आहे, म्हणून ह्याच्या पुढं पण तुमच्या हिशोबाने मी आपण बैल घेतोय.
बालाजी, आता हा व्हिडिओमधून आपण सगळ्याला उत्तर पोच करणार आहे, बरोबर आहे?
हा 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 हा
कारण इथून पुढं आपल्या कामातून प्रत्येकाला उत्तर द्यायला वेळ नसणार आहे.
हा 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 हा.
बालाजी, हा बैल घेतला आणि थोडा दिवस सांभाळला, त्यानंतर बैल द्यायचा का विचार केला?
बैल द्यायचा पण विचार कसा होता, बैल आपल्याकडनं आता जसं जसं उतर लागला मग आपल्याला व्यवस्था होत नाही त्या बैलाची.
कसं आपल्याला मागं 17 साल कामं असल्यामुळे आपली व्यवस्था होत नाही. बैल द्यायचा आहे, पण चांगल्या माणसाला असला तर द्यायचं, नाही तर बैल माझ्या आयुष्यभर दारात थांबला तर पण मला काय हरकत नाही. अजून सगळं म्हणतोय मी.
आणि ही बैल द्यायचा विषय, बैल द्यायच्या अगोदर हे किती जणांजवळ काढला आणि कोणाकोणाला काढला होता विषय?
मी बैल कोणाला काढला नाही, फक्त जवळच्या माणसाला. मी राजसाहेबाला भारत मला बैल देऊया का काय करूया ही गोष्ट विचारलेलं फक्त. मी द्यायचं आहे असं बोललो नाही. मी दिला तर काय होईल, नाही दिला तर काय होईल बोललो होतो. तुम्ही मला तुला ठेवायला काय अडचण आहे? अडचण मला काही नाही. बैल अजून जरी माझ्या दारात राहील तर मला काय नाही. ह्याचं मला फक्त मला एक वाटत होतं, बाप लेकाच्या दारात जोड लावायची आणि आपल्या ह्या बैलाला शेताला पाय लागावं या बैलाचा, म्हणून मी बैल आणलो होतो. आणून एक 4 महिने मी बैल ठेवलं, परत ह्याच माणसाला मी बैल दिला.
बरं, सगळा घराचा विचार करून ही गोष्ट घडवली आहे का?
होय, सगळ्या घरातला विचार करून आपण केलेली गोष्ट. आणि अजूनपर्यंत कोणाला असं बाबा न विचार काही काही केलं नाही कोण.
तर मंडळी, हे विचाराचे एकच कारण आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात कामं असतात, प्रत्येकाला वेळ कमी असतो आणि तुम्ही थोडी मला चर्चा करायची आहे म्हणून अख्खा दिवस बोलायला घालवता, म्हणून तुम्हाला हे उत्तर दिलं. भराभराने विचार केलेला आहे की कारण एक बैल सांभाळायचा आहे आणि दुसरा बैल आपण द्यायचा, त्यांनी विचार केला आणि ती प्रथम बातमी माझ्या कानावर घातली. त्यानंतर त्या बैलाचा स्वीकार करायचा मी ठरवला आणि त्यानंतर आज प्रत्येक खिलारची माहिती किंवा प्रत्येक खिलार पालकांची माहिती ही वेगवेगळ्या प्रकारे जगापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करतोय. त्या प्रमाणात आज बालाजी कांबळे यांच्या आयुष्यामध्ये हा सिद्धापूर खाणीचं रक्त भारतमामाने सांगितले, त्यांनी सुरुवातीला सिद्ध केलंय किंवा मान्य केले आणि त्यानंतर त्यांनी ज्यांच्याकडून रक्त घेतलं त्यांनाच ती बातमी प्रथम दिली. असं जातीवंत कमी वयातलं रक्त दुर्मिळ आहे आणि बालाजी कांबळे यांच्यामध्ये दिसून आलं. तर त्यांनी योग्य ठिकाणी बैल असावा आणि योग्य ठिकाणी बैल जर कुठं असू शकतो आणि योग्य मार्ग कोणता असू शकतो, तर त्यांनी प्रथम खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची पसंती केली. त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आभार मानतो. बालाजी, धन्यवाद. आणि कमी वेळेत कमी काळात विचार योग्य केला आणि त्यानंतर होणाऱ्या ज्या गोष्टी, घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टींना मार्ग हा योग्य असणारा खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा शब्द हा. आणि इथून सुद्धा पुढं ज्या गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील, बघायला मिळतील, वाचायला मिळतील किंवा कानावर येतील, तर खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून इथून पुढचा प्रवास प्रत्येक गोष्टीचा हा योग्य असेल आणि वेळेनुसार तुम्हाला त्या गोष्टी दाखवण्यात येतील. मंडळी, धन्यवाद. आवर्जून एक वेळ जन्माला आल्यानंतर ज्या काही गोष्टी मी दाखवतो कॅमेऱ्यामधून त्या सरळ पद्धतीनं जाऊन अनुभवायला विसरू नका. धन्यवाद बालाजी.
धन्यवाद.
धन्यवाद.